सर्व समाज घटकांचा विचार करणाऱ्या महायुती शासनाला सर्वांचीच काळजी असल्याचं प्रतिपादन कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांनी केलंय. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी आणि बांधकाम साहित्य किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात ते बोलत होते. महायुती शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवित असून सर्वच घटकांचा विचार करणाऱ्या या महायुती शासनाला सर्वांचीच काळजी आहे. या महायुती शासनाचा घटक म्हणून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा जास्तीत जास्त लाभ पात्र गरजू लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी आजवर प्रयत्न केले असून यापुढे देखील सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही देखील आमदार आशुतोष काळे यांनी या प्रसंगी दिली. कोपरगाव शहरातल्या कृष्णाई बँक्वेट हॉल येथे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सम्राट असंघटित कामगार संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव यांच्या वतीनं कोपरगाव मतदारसंघातील इमारत बांधकाम कामगारांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तसेच जिल्ह्यातील इमारत बांधकाम कामगारांना वेळेत उपचार मिळावा यासाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच आणि बांधकाम साहित्य किटचं मोफत वाटप याप्रसंगी करण्यात आलं.
भगिनी असतील, या सर्वांना आधार देण्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न चालू आहे. शासनाच्या माध्यमातून ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील हे मी माझं कर्तव्य समजून त्या ठिकाणी काम करत राहील. आणि अशा त्या योजना आहेत त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी दर महिन्याला पहिल्या बुधवारी आपण नगर इथे बस पाठवत असतो. त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेट काढणं हे फार लांब प्रोसिजर असते, पण एका नगरच्या ट्रिपमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधून ते सर्टिफिकेट मिळवण्याचं काम असेल, ती बसची सुविधा असेल, दिव्यांगांना साहित्य वाटप असेल, कृत्रिम अवयव वाटप असेल, तसेच शालेय विद्यार्थी यांना सायकल वाटप असेल, जात पडताळणी कॅम्प असेल, जातीचे दाखले, शेतकऱ्यांना शेती उपयोग साहित्य, रेशन कार्ड काढण्यासाठी मदत, मशिनरी शेती मशिनरीची वाटप, महिलांचं शिलाई मशीन असेल, मुख्यमंत्री महोदयांची सहायता निधीची योजना असेल, अशा सर्व योजना आपण व्यक्तिगत लाभाच्या आपल्या या मतदारसंघामध्ये राबवून.
भेट एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.